कथेचं नाव आहे वगळलेलं वेगळेपण. पहाटे 5चा गजर झाला. त्या आवाजाने श्वेतालीला जाग आली. आज तिला मुंबईतल्या एका प्रसिद्ध वैद्यकीय महाविद्यालयात प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रण आलेलं होतं. त्या कार्यक्रमाची ती विशेष आकर्षण होती. महाविद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांना तिच्या हस्ते बक्षीस देण्यात येणार होते. तिला विद्यार्थ्यांसाठी विशेष व्याख्यानही द्यायचं होतं. श्वेताली मुंबईतील एका प्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ होती. तिने श्वेतकुष्ठ या विषयावर PhD केलेली होती. मुंबईतच नव्हे तर वेगवेगळ्या देशातही तिला या विषयांवर मार्गदर्शन करण्यासाठी बोलवलं जात असे. मुंबईत तिचं स्वतःचं मोठं हॉस्पिटल होतं. श्वेताली करड्या रंगाची कॉटनची साडी नेसून छान तयार झाली. स्वतःचं रूप एकदा आरशात निरखून पाहिलं आणि मनाशी हसली. तिला महाविद्यालयात लवकरच पोहोचायचं होतं. हॉस्पिटलमध्ये फोन करून दुपारपर्यंत येते असं कळवून ती निघाली. स्वतःच्या कारने महाविद्यालयात पोहोचली. तिथल्या मोठ्या सभागृहात तिने प्रवेश केला. प्रिन्सिपल सर आणि इतर शिक्षकांनी तिचं स्वागत केलं. तिनेही प्रसन्न वदनाने सगळ्यांना नमस्कार केला. श्वेतालीने संपूर्ण सभागृहात एकदा नजर फिरवली. भव्य दिव्य अशा सभागृहात हजारोंच्या संख्येने विद्यार्थी, पालक, शिक्षकवृंद उपस्थित होते. बहुसंख्य विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांच्या चेहऱ्यावर तिला पाहून आश्चर्याचे भाव उमटलेले होते. ते तिने चटकन हेरले. प्रिन्सिपल सरांनी पुष्पगुच्छ देऊन तिचा सत्कार केला. त्यानंतर सरांनी माईक स्वतःजवळ घेतला आणि म्हणाले, माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आजचा दिवस आपल्या सगळ्यांसाठीच अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा आहे. आज आपल्या महाविद्यालयाला 25 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तुमच्यासारखे असंख्य गुणवंत विद्यार्थी तयार करण्याचे महान कार्य हे महाविद्यालय गेली 25 वर्ष करत आहे. त्याचा वर्धापन दिन आज आपण साजरा करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या विद्यालयातील अनेक गुणवंत विद्यार्थ्यांनी डॉक्टरची पदवी प्राप्त केलेली आहे. त्यांचाही विशेष सन्मान आपण करणार आहोत. आज अगदी दुग्ध शर्करा योग्यच म्हणावं लागेल. आजच्या कार्यक्रमाच्या विशेष प्रमुख पाहुण्या डॉक्टर श्वेताली मॅडम यांना आपण आमंत्रित केलं आहे. तिची ओळख सरांनी सगळ्यांना करून दिली आणि श्वेतालीला स्टेजवर येण्याची विनंती केली. श्वेताली स्टेजवर आल्याबरोबर टाळ्यांचा कडकडाट झाला. आधी तिने प्रिन्सिपल सरांचे आभार मानले आणि आपल्या भारदस्त आवाजात बोलण्यास सुरुवात केली. विद्यार्थी मित्रांनो, प्रथम मी तुम्हा सर्वांचे मनापासून अभिनंदन करते. 4 ते 5 वर्षाच्या अथक परिश्रमातून तुम्ही वैद्यकीय शास्त्रात पदवी संपादन केली. तुमचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. मी देखील या सर्व अवस्थांमधून गेलेली आहे. त्यामुळे मेहनत, चिकाटी आणि जिद्द याशिवाय हे यश संपादन करणे शक्य नाही याची मला पूर्ण कल्पना आहे. तुमच्याबरोबरच तुमच्या शिक्षकांचे या यशात खूप मोठे योगदान आहे, हे मात्र कधीही विसरू नका. आज मी जेव्हा या सभागृहात प्रवेश केला तेव्हा अनेकांच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव प्रकट झालेले मी पाहिले. त्याबद्दल मी मनमोकळेपणाने तुमच्याशी बोलणार आहे.
मला बघताच तुमच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. याचं कारण म्हणजे माझं रूप, जे सर्वसामान्यांसारखं अजिबात नाहीये. माझ्या सर्वांगावर पांढरे चट्टे आहेत. माझा चेहरा, हात, पाय यावर पांढऱ्या रंगाचे अधिपत्य आहे. त्यामुळे मी क्रूररूप दिसते. हो, मला श्वेतकुष्ठ आहे. हे ऐकताच संपूर्ण सभागृहात शांतता पसरली. सगळे एकमेकांकडे बघू लागले. श्वेताली मॅडम पुढे काय बोलतात याकडे सर्वांचे लक्ष वेधले गेले. श्वेताली बोलू लागली, मी सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आले. माझे वडील एका बँकेत नोकरी करायचे. आम्ही तीन भावंड. मी सगळ्यात मोठी. माझा पाठचा भाऊ आणि सर्वात लहान बहीण असं आमचं सुखी कुटुंब होतं. मी आईबाबांचं पहिलं कन्यारत्न असल्याने ते माझे खूप लाड करत. अभ्यासात मी हुशार होते. माझ्या आयुष्यातली पहिली 10 वर्षे अगदी सुखात गेली. आई बाबांचं प्रेम, खूप साऱ्या मैत्रिणी, ताई ताई करत अवतीभोवती पिंगा घालणारी माझी भावंड, यात ते दिवस कसे भराभरा उडून गेले. तो दिवस मला चांगलाच आठवतो. तेव्हा मी सहावीत होते. त्या दिवशी सकाळी अंघोळ करताना मला जाणवलं, माझ्या गुडघ्याजवळ कसला तरी पांढरा डाग होता. मी आईला हाक मारली आणि तिला दाखवलं. आईला वाटलं खेळताना पडली असेल. नंतर जखमेवरील खपली निघाल्याने पांढरा डाग राहिला असेल, त्यामुळे तिने दुर्लक्ष केलं. त्यानंतर थोड्याच दिवसांनी मी शाळेत जाण्यासाठी तयारी करत होते. आरशात बघून केस विंचरत असताना माझं लक्ष मानेकडे गेलं. मानेजवळ अगदी तसाच पांढरा डाग होता. मी धावत जाऊन तो आईला दाखवला. ते बघून आईच्या चेहऱ्यावरचे भाव क्षणार्धात बदलले. संध्याकाळी बाबा घरी आल्यावर आईनं बाबांना सांगितलं. बाबांनी दोघ डाग निरखून पाहिले. त्यांना कसलीशी शंका आली. दुसऱ्या दिवशी त्यांनी मला डॉक्टरांकडे नेलं. डॉक्टरांनी मला तपासलं. तिथून येताना आई बाबा दोघं शांत होते. मी आईला खोदून खोदून विचारलं, परंतु तिने काहीही उत्तर दिलं नाही. असेच दिवसामागून दिवस जात होते. रविवारचा दिवस होता. बाबांनी सुट्टी होती. मी माझ्या दोघं भावंडांसोबत अंगणात खेळत होते. थोड्या वेळात पाणी पिण्यासाठी म्हणून मी घरात गेले. आई बाबा एकमेकांशी बोलत होते. त्यांचं माझ्याकडे लक्ष नव्हतं, पण त्यांचं बोलणं ओंजळत माझ्या कानावर आलं. आई म्हणत होती, आपल्या घरात असं कोणालाही नाही, हिलाच असं कसं झालं कळत नाही. आता हे वाढतच जाणार, तिचा चेहरा विद्रूप होणार, लोक आपल्यावर नको ते बोलणार, तिच्यामुळे बाकी भावंडावर पण त्याचा परिणाम होईल. त्यांची लग्न कशी व्हायची? बाबा म्हणाले, तू काही काळजी करू नकोस, मी असं काही होऊ देणार नाही. मी कालच एका हॉस्टेलचा तपास केला आहे, ते शहरात आहे. पुढच्या आठवड्यात तिला तिथे सोडू. हे ऐकून माझ्या कानावर विश्वासच बसेना. पहाटे पहाटे एखाद्या सुंदर स्वप्न बघत असताना अचानक कोणीतरी येऊन आपल्याला झोपेतून उठवावं आणि स्वप्नांचा विरस व्हावा, असं काहीसं माझ्या आयुष्यात घडलं. माझी इच्छा नसताना बाबांनी मला हॉस्टेलला सोडलं. खूप रडले मी तेव्हा. पण यातच तुझं भलं आहे आणि तुझ्या भावंडाचंही, असं काहीतरी बाबा म्हणाले. त्यानंतर हॉस्टेलला एक दिवस मला एका वर्षासारखा वाटू लागला. असं वाटायचं थोड्या दिवसांनी बाबा स्वतःहून आपल्याला घरी घेऊन जातील, पण तो दिवस मात्र कधीही उगवला नाही.
आई बाबा महिन्यातून एखाद्या रविवारी यायचे. माझ्यासाठी खाऊ कपडे घेऊन यायचे. 2-3 तास माझ्यासोबत घालवायचे आणि नंतर निघून जायचे. मी दरवेळी त्यांना म्हणायचे, मला सुट्टीसाठी तरी घरी घेऊन चला, माझ्या भावंडांना मला भेटायचं आहे. पण त्यांनी माझी इच्छा कधीच पूर्ण केली नाही. त्यांना का कळत नव्हतं, मला कपडे, खेळणी, खाऊ यापैकी काहीही नको होतं. मला फक्त माझ्या कुटुंबाचं प्रेम हवं होतं. पण त्यानंतर आजतागायत मी माझ्या भावंडांना कधीही पाहिलं नाही. काही महिन्यानंतर मला हॉस्टेलचीही सवय झाली. मी माझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं. मला काही मैत्रिणी देखील मिळाल्या. त्यामुळे माझे दिवस आनंदात जाऊ लागले. पण आपल्याला घर असूनही आपण जाऊ शकत नाही हे दुःख सतत मनात असायचं. हळूहळू माझ्या अंगावरचे डाग वाढतच गेले. चेहरा पांढरा होऊ लागला. ते बघून माझ्या मैत्रिणी माझ्यापासून दूर राहू लागल्या. माझ्या डागासोबतच माझं एकटेपणही वाढत गेलं. वर्गात मी सगळ्यात शेवटच्या बाकावर बसायचे. माझ्याजवळ कोणीही बसत नसे. माझ्यासोबत खेळायलाही कोणी तयार नसायचं. काही शिक्षकांच्या चेहऱ्यावर माझ्याबद्दल तिरस्काराचे भाव मला दिसायचे. खेळाच्या तासाला कुठलाही खेळ खेळण्यासाठी दोन गट पडायचे. मला मात्र कोणीच आपल्या गटात घेत नसे. मग मी एकटी झाडाखाली जाऊन बसायचे. त्यावेळी मला आईबाबांची खूप आठवण यायची. नंतर आईबाबा दोघांनी येणं बंद केलं. ते फक्त पैसे पाठवून द्यायचे. मी सगळ्यांपेक्षा वेगळी असल्याची भावना माझ्या मनात खोलवर रुजत गेली. आईबाबांनी माझं नावही अगदी योग्यच ठेवलं होतं, श्वेताली, जी श्वेत घेऊन आली. जणू काही असं काही होणार हे त्यांना माहितीच होतं. हॉस्टेलला आल्यावर मी माझ्या खोलीत तासनतास बसून राहायचे. माझं मन कशातही लागत नसे. लोकांच्या नजरा बघून आजूबाजूला सगळीकडे चिखल आहे आणि मी एकटीच त्यात फसले आहे असं मला वाटायचं. पण त्या चिखलातून एखादा अंकुर फुटावा तसं काहीसं घडलं. आमच्या वर्ग शिक्षिका बाईंची बदली झाली. त्या जागी नवीन शिक्षक आले, डोंगरे सर. सरांनी वर्गात सगळ्यांशी ओळख करून घेतली. त्यांचा प्रत्येक विषयातला अभ्यास अतिशय गाढ होता. सरांचा स्वभाव चांगला होता. हळूहळू त्यांच्याही गोष्टी लक्षात आले की वर्गात मला सगळ्यांकडून वेगळी वागणूक मिळते. मी सहसा कुठल्याही शिक्षकांशी बोलायला जात नसे, पण डोंगरे सरांनी मात्र तो विश्वास माझ्या मनात निर्माण केला. तू वेगळी नाहीस, आमच्यातलीच आहेस, ही जाणीव त्यांनी मला करून दिली. ते मला अभ्यासातही मदत करू लागले. माझा गेलेला आत्मविश्वास परत मिळवायला त्यांनी मला खूप मदत केली. तेच माझे आई, वडील, गुरु बनले. माझ्या मनात जगण्याची एक नवीन उमेद निर्माण झाली. मी नववीच्या वर्गात शिकत होते तेव्हाची गोष्ट आहे. एकदा सरांनी संपूर्ण शाळेसाठी मराठी निबंध स्पर्धा आयोजित केली. बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्यात सहभाग घेतला. निबंधाला विषयाचं काहीच बंधन नव्हतं. मी देखील स्पर्धेत भाग घेतला. खरं तर मला विषय निवडायची गरजच नव्हती. माझं आयुष्य म्हणजेच एक निबंध नव्हता का? मला फक्त ते कागदावर उतरवायचं होतं. मी निबंध लिहून पूर्ण केला. त्यानंतर 8 दिवसांनी स्पर्धेचा निकाल होता. सर्व विद्यार्थ्यांना मोठ्या मैदानात जमा व्हायला सांगितलं होतं. पाचवीपासून ते दहावीपर्यंतचे सर्वच विद्यार्थी होते. स्वतः मुख्याध्यापक सरांनी पहिले 3 नंबर काढलेले होते. तिसरा नंबर पाचवीतला तर दुसरा नंबर सातवीतला मुलीचा आला होता.
पहिला नंबर पुकारण्याआधी सर म्हणाले, मुलींनो, हा निबंध वाचताना माझ्या डोळ्यातून अश्रू ओघळले. लिहिणाऱ्याने काय विचार करून हा विषय निवडला असावा? तुमच्यासारख्या छोट्या छोट्या मुलींमध्ये एवढी कल्पनाशक्ती आली कुठून? निबंध पूर्ण वाचून दाखवल्याशिवाय मला चैन पडणार नाही. लेखिकेचं नाव आहे कुमारी श्वेताली, जिने निबंध स्पर्धेत पहिला क्रमांक पटकावला आहे आणि तिच्या निबंधाचं नाव आहे वेगळी. सगळे माझ्याकडे बघायला लागले. माझा माझ्या कानावर विश्वासच बसत नव्हता. तेवढ्यात सरांनी निबंध वाचायला सुरुवात केली. वेगळी, तीन अक्षरी शब्द, पण या शब्दाचं किती वेगळेपण आहे. निसर्गात अशा कितीतरी गोष्टी आहे ज्या वेगळ्या आहेत, अलिप्त आहेत, पण तरीही त्यांचं स्वतःचं एक सौंदर्य आहे. कमळाचंच उदाहरण बघा ना. सुंदर काळी माती सोडून ते चिखलात उमलतं, तरीही त्याच्या सौंदर्यात जराही कमतरता येत नाही. त्या चिखलातही ते डोलाने उभं राहतं. चिखलात जन्मल्याने त्याचं मूल्य कमी होतं का? त्याचं ते रूप बघून आपले डोळे अगदी दिपून जातात, पण ते चिखलात उमललं म्हणून बाकी फुलांनी त्याला हिनवावं का? तसंच पारिजातकाचंच फूल किती सुंदर, नाजूक, मोहक असतं, पण बिचाऱ्याचं आयुष्य फक्त काही तासांचं असतं. तेवढ्यातही ते दुसऱ्याला अमाप सुख देऊन जातं. पण आयुष्य कमी म्हणून बाकी फुलांनी त्याची चेष्टा करावी का? कस्तुरीच्या सुगंधाने मोहित होऊन हरिण वेडापीस होतं. सगळीकडे सुगंधाचा ठावठिकाणा शोधत फिरतं, पण तो सुगंध त्याच्याच नाभीतून येत आहे हे त्याला कुठे ठाऊक असतं? वेगळेपण देवाने त्यालाच का द्यावं आणि त्याला स्वतःला यापासून अनभिज्ञ तरी का ठेवावं? बागेत कितीतरी सुंदर फुलपाखरं असतात, वेगवेगळी रंगाची, आकाराची. किती स्वच्छंदी माणसामध्ये असतो तो रंगभेद त्याच्यात का नसतो? कोणीही आवडता पक्षी कोणता असा साधा प्रश्न विचारला तर आपण उत्तर देतो मोर किंवा पोपट. पण कोणीही आवडता पक्षी कावळा असं का नाही म्हणत? रंगाने काळा आहे म्हणून का, की त्याला कोकिळासारखा मधुर आवाज नाही म्हणून? त्याचं हे वेगळेपण आपण का नाही स्वीकारू शकत? पितृपक्षात याच कावळ्याची माणसं तासनतास वाट बघत नाहीत का? मग एरवीही त्याला का हिणवावं? गाय आपली माता आहे. आपण तिची पूजा करतो. ती आपल्याला मुलाबाळांना तिच्या दुधाने पोसते, हे सगळं मला मान्य आहे. पण तिच्यासारखीच म्हैस देखील आपल्याला दूध देते. ती देखील आपल्या लेकराबाळांना पोसते. मग आपण तिला मातेचा दर्जा देण्यासाठी का कचरतो? तिचा रंग काळा आहे म्हणून? काळ्या रंगामुळे खरंच तिचं महत्त्व कमी होतं का? आई वडिलांच्या दोन तीन मुलांपैकी जर एखादं सर्वांपेक्षा वेगळं असलं तर का नाही स्वीकारत ते त्याला? का जग तिरस्कार करतं त्याचा? का नाही पचवू शकत आपण कोणाचं वेगळेपण? ती व्यक्ती देखील आपल्यासारखी माणूस नाही का? तिला देवाने घडवले नाही का? तिला भावना नाहीत का? खरंच रंगरूप इतकं महत्त्वाचं असतं का? खरंच त्या वेगळीला स्वच्छंदी जीवन जगण्याचा अधिकार नाही का? अशा अनेक प्रश्नाची उत्तर मी शोधत आहे. तुमच्याकडे तरी ते आहेत का?
सरांनी निबंध वाचल्यावर सगळ्या शिक्षकांच्या डोळ्यात पाणी आलं. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. सरांनी मला स्टेजवर बोलावलं. माझं रूप बघून त्यांना निबंधातल्या प्रत्येकाचा अर्थ समजला. ती कल्पना नसून वास्तव आहे याची पूर्ण जाणीव झाली. त्यांनी माझी पाठ थोपटली आणि मला बक्षीसही दिलं. त्या दिवशी माझ्या भावना लोकांपर्यंत पोहोचल्याच्या आनंदात मला रात्री केव्हा झोप लागली हे कळले देखील नाही. त्यानंतर मात्र आमच्या वागण्यातला बदल मला जाणवू लागला. माझ्या पाठीशी डोंगरे सर खंबीरपणे उभे होते. नंतर आईबाबांनी पैसे पाठवायचेही बंद केले. मग सरांनी माझ्या शिक्षणाची जबाबदारी उचलली. तेच माझे पालक झाले. आयुष्यात पुढे जाण्याचा योग्य मार्ग त्यांनी मला दाखवला. एके दिवशी सर मला म्हणाले, पोरी, जगाने सौंदर्याच्या मापात स्त्रीला तोलून फार मोठी चूक केली आहे. गोरा रंग, नितळ त्वचा म्हणजे सुंदरता. याउलट काळा रंग, चट्टे असलेली त्वचा म्हणजे कुरूपता. ही चुकीची माप लावून जग स्त्रियांना तोलू पाहतं. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू या सर्व परीक्षांमधून बाहेर आलेली आहे. आता फक्त एक चांगली माणूस होऊन तुझ्या याच हाताने असं काहीतरी करून दाखव ज्याने हे सिद्ध होईल की बाह्य रूपापेक्षा अंतरंग हे नेहमी श्रेष्ठ असतं. सरांची ती वाक्य आजही माझ्या कानात घुमतात. त्यानंतर मी मनापासून अभ्यासाला लागले. 10वी आणि 12वीतही बोर्डात आले. सरांच्या मार्गदर्शनाने मी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळवला. रात्रंदिवस मेहनत घेऊन डॉक्टर झाले. या अवस्थांमधून जात असताना मला लोकांच्या जीवघेण्या नजरांचा सामना करावा लागला. पण सरांची ती वाक्य मला आठवत आहे. मी नव्या उमेदीने कामाला लागे. मी डॉक्टराची पदवी संपादन केल्यावर सरांना भेटायला गेले होते. मला बघून त्यांना खूप आनंद झाला. मला म्हणाले, पोरी, नाव काढलंस, प्रतिकूलतेतून नवीन जग निर्माण केलं हे लक्षात घे. मला तुझा सार्थ अभिमान आहे. आता डॉक्टरकीचा सराव कर, त्वचारोग तज्ज्ञ हो आणि आयुष्यात ज्या गोष्टीचा त्रास तुला झाला तो इतर मुलींना होऊ नये यासाठी प्रयत्न कर. नवीन काही संशोधन करता येईल का ते बघ आणि हीच माझी गुरुदक्षिणा समज. यशस्वी हो. सर माझे मार्गदर्शक होते. मी त्यानंतर नवीन उत्साहाने कामाला लागले. एकीकडे डॉक्टरकीचा सराव चालू होता केला आणि दुसरीकडे PhDचा अभ्यास केला. मी श्वेतकुष्ठ हाच विषय निवडला. तो त्रास मला झाला तो इतर मुलींना होऊ नये हेच ध्येय मनाशी बाळगलं. मुंबईत स्वतःचं हॉस्पिटल उभं केलं. हाती पैसा येत गेला. नवीन तंत्रज्ञान शिकत गेले. लोकांची जेवढी सेवा करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न मी करू लागले. एक प्रसंग मला आजही आठवतो. एके दिवशी एक बाई त्यांच्या मुलाला घेऊन लगबगीने हॉस्पिटलमध्ये आल्या. त्यांच्या मुलाच्या सर्वांगावर कसले तरी व्रण उठले होते. त्यांची आग होत होती. वेदनेने तो कळवळत होता. त्या माझ्याकडे आल्या. मला बघताच त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. त्या काही न बोलता मुलाला घेऊन तशाच बाहेर गेल्या. काय झालं म्हणून नर्सने विचारलं तेव्हा म्हणाल्या, त्या बाईला स्वतःलाच त्वचारोग आहे, ती माझ्या मुलावर काय उपचार करेल? मी दुसऱ्या दवाखान्यात जाते. तेव्हा नर्सने त्यांना थांबवलं आणि ती माझ्या याच पांढऱ्या हाताने त्या मुलावर इलाज केला. काही दिवसातच तो मुलगा ठणठणीत बरा झाला. त्यावेळी मात्र त्या बाईची माझ्या नजरेला नजर देण्याची हिंमत झाली नाही. काही दिवसानंतर एक वडील आपल्या तरुण मुलीला घेऊन माझ्याकडे आले. म्हणाले, बाई, हिची आताच 12वी झाली, 80% मार्क मिळाले. आता चांगला मुलगा बघून तिचं लग्न लावून द्यायचं आहे. पण तिच्या मानेवर हा पांढरा डाग आम्हाला दिसला. मी त्या मुलीला तपासलं, तिलाही श्वेतकुष्ठ होतं. मी त्यांना त्याची कल्पना दिल्यावर ते डोक्याला हात लावून खालीच बसले. म्हणाले, तिच्या पाठीवर दोन भावंड आहेत. आता हिला घरात ठेवून तरी काय करू? उद्याच तिला कुठेतरी नेऊन सोडतो. मला त्याच हे वाक्य ऐकून धक्काच बसला. मला इतिहासाची पुनरावृत्ती होऊ द्यायची नव्हती. परत एक श्वेताली जन्माला येऊ द्यायची नव्हती. मी त्यांना शांत केलं, व्यवस्थित समजावून सांगितलं. तिला चांगलं शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं करण्याचा सल्ला मी त्यांना दिला. पण त्याची पैशाची अडचण ओळखून तिच्या पूर्ण शिक्षणाची जबाबदारी मी घेतली. मला सरांचं वाक्य आठवलं. सरांची गुरुदक्षिणा मी त्याच रूपाने देऊ शकणार होते. आज तिने देखील तुमच्यासारखी डॉक्टराची पदवी प्राप्त केली आहे आणि ती तुमच्यातच बसलेली आहे. त्यानंतर अशा अनेक मुलींनी श्वेताली होण्यापासून मी वाचवलं. मुलांनो, मी तुम्हाला हेच सांगेन, प्रत्येकाचं आयुष्य हे वेगळ्या मार्गावरून जात असतं. कधीही कोणाला दुखवू नका, कोणाचा तिरस्कार करू नका. तुम्ही उद्याचे डॉक्टर आहात. या पेशातून तुम्ही देखील लोकांची सेवा करा. समाजाला मानसिकता बदलण्याची खरोखर गरज आहे. तुम्ही आजची पिढी आहात. उद्या तुमच्यापासून एक पिढी जन्म घेईल. त्यांनाही समानतेची शिकवण द्या. या जगात कोणीही लहान मोठा, गरीब श्रीमंत नाही. पैशात, रूपात, सौंदर्यात कधीही कोणाला तोलू नका. तोलायचंच असेल तर गुणांमध्ये तोला. सगळ्या कलाकृती या देवाने घडवलेल्या आहेत. त्याने खूप सुंदर विचार करून ही सृष्टी घडवली आहे. आपल्याला तिला जपायचं आहे. बाह्य रूपापेक्षा अंतरंग श्रेष्ठ असतं हे सिद्ध करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केला आहे आणि अजूनही करते आहे. प्रत्येकाचं वेगळेपण त्याला श्रेष्ठ बनवतं. ते वेगळेपण स्वीकारायला शिका. संत चोखोबांनी म्हटलेलं आहे, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय बुललासी वरलिया रंगा. चोखोबाच्या अभंगातील या अर्थपूर्ण ओवींनी श्वेतालीने आपल्या व्याख्यानाचा शेवट केला. सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक उठून उभे राहिले. सगळ्यांच्या टाळ्यांचा कडकडाट सभागृहात कितीतरी वेळ घुमत राहिला. त्यानंतर श्वेतालीच्या हस्ते सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. कार्यक्रम संपल्यावर सगळ्यांचा निरोप घेऊन श्वेताली पार्किंगमध्ये आली. कारच्या काचेत तिची छबी खरोखरच मनमोहक दिसत होती. वेगळेपण सिद्ध केल्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. अत्यंत हृदयस्पर्शी अशी ही कथा होती. ही कथा मी फेसबुकवर वाचल्यानंतर मला मनाशी वाटलं की ही कथा तुमच्यासोबत शेअर करावी, म्हणून मी शेअर करी. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथेसाठी नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. भेटूया एक नवीन कथेसोबत. धन्यवाद.